नमस्कार शेतकरी बांधवांनो, पीक विम्याच्या प्रतीक्षेत असणाऱ्या शेतकऱ्यांसाठी खरीप हंगाम दोन हजार तेवीस पीक विमा वाटप आणि शेतकऱ्यांसाठी कृषी विभागातर्फे रब्बी हंगामासाठी मिळणार बियाणे या दोन महत्त्वाच्या अपडेट आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. प्रत्येक शेतकऱ्यांसाठी माहिती खूपच महत्त्वाची असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माहिती आवडली तर आपल्या Mahiti Seva चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग बघूया पीक विमा संदर्भातील पहिली अपडेट. मागच्या वर्षीच्या खरीप हंगामात नुकसान झालेल्या पिकांची प्रलंबित नुकसान भरपाई राज्य सरकारने मंजूर केली असून आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. येणाऱ्या काही दिवसातच ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केली जाणार आहे. प्रलंबित नुकसान भरपाईपोटी राज्य सरकारनं एक हजार नऊशे सत्तावीस कोटी रुपये मंजूर केले आहेत. खरीप दोन हजार तेवीस हंगामात राज्यात एकूण साधारण सात हजार सहाशे एकवीस कोटी रुपये विमा नुकसान भरपाई मंजूर झाली होती. पीक विमा योजना राज्यात बीड पॅटर्न आधारित राबवण्यात येते, म्हणजेच ज्या ठिकाणी पीक विमा हप्त्यात एकशे दहा टक्क्यापेक्षा जास्त नुकसान भरपाई आलेली आहे त्या ठिकाणी एकशे दहा टक्क्यापर्यंत विमा कंपनी नुकसान भरपाई देते व त्यापुढील नुकसान भरपाई राज्य शासन देते. दरम्यान नुकसान भरपाईच्या बीड पॅटर्नच्या आधारावर खरीप दोन हजार तेवीस हंगामातील मंजूर सात हजार सहाशे एकवीस कोटीपैकी विमा कंपनीमार्फत पाच हजार चारशे एकोणसत्तर कोटी रुपयाची भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आली होती. तर उर्वरित शिल्लक नुकसान भरपाईपैकी एक हजार नऊशे सत्तावीस कोटी नुकसान भरपाई वाटप बाकी होते. प्रलंबित नुकसान भरपाईमध्ये नाशिक सहाशे छप्पन्न कोटी, जळगाव चारशे सत्तर कोटी, अहमदनगर सातशे तेरा कोटी, सोलापूर दोन पूर्णांक सहासष्ट कोटी, सातारा सत्तावीस पूर्णांक त्र्याहत्तर कोटी व चंद्रपूर अठ्ठावन्न पूर्णांक नव्वद कोटी असे मिळून एकूण एक हजार नऊशे सत्तावीस कोटी प्रलंबित होते. तर ही रक्कम तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी राज्य सरकारने मंजूर केली असून ती ओरिएंटल जनरल इन्शुरन्स कंपनीमार्फत शेतकऱ्यांच्या खात्यात तातडीने जमा करण्याची कारवाई करण्यात येत आहे. त्यामुळे उर्वरित पीक विमा शेतकऱ्यांना लवकरच मिळणार आहे. तर आता बघूया दुसरी महत्त्वाची अपडेट. शेतकऱ्यांसाठी कृषी विभागातर्फे रब्बी हंगामासाठी मिळणार बियाणे. शासनाकडून अन्न आणि पोषण सुरक्षा अन्नधान्य पिके व राष्ट्रीय खाद्यतेल अभियान गळीतधान्य पिके योजनेत रब्बी हंगामामध्ये पीक प्रात्यक्षिके तसेच प्रमाणित बियाणे वितरण करण्यात येणार आहे. चालू वर्षी हरभरा, गहू, जवस, करडई, भुईमूग व मोहरी या पिकांचे MahaDBT प्रणालीद्वारे बियाणे या घटकासाठी अर्ज स्वीकारण्यात येणार आहे. पीक प्रात्यक्षिके शेतकरी गटामार्फत राबवले जाणार आहेत. पीक प्रात्यक्षिकासाठी एक शेतकऱ्याला एक एकर मर्यादेत निविष्ठा स्वरूपात अनुदान उपलब्ध करून दिले जाणार आहेत. प्रमाणित बियाणे वितरणासाठी एक शेतकऱ्याला आवश्यक असणाऱ्या बियाणांच्या दोन हेक्टर मर्यादेत लाभदायी असणार आहे. या निविष्ठांचा पुरवठा करण्याकरता लाभार्थीची निवड MahaDBT पोर्टलवर केलेल्या अर्जातून ऑनलाईन पद्धतीने करण्यात येणार आहे.
त्यासाठी MahaDBT पोर्टलवर दिनांक सहा ऑक्टोबरपर्यंत बियाणे, औषधे, खते या अंतर्गत शेतकऱ्यांना अर्ज करता येतील. तरी जास्तीत जास्त शेतकरी बांधवांनी MahaDBT dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवर जाऊन किंवा आपले सेवा केंद्रात जाऊन ऑनलाईन अर्ज करावेत आणि या योजनेचा लाभ घ्यावा, असे आवाहन कृषी विभागामार्फत करण्यात येत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आपल्या मित्रांना शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि अशाच प्रकारची नवनवीन माहिती बघण्यासाठी आपल्या Mahiti Seva या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.